तर नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? माझ्या पहिल्याच ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. माझ्यासोबत आहे माझ माझाच भाव अत्तर्व, त्याला लाडाने आम्ही आत्तू म्हणतो. तर आम्ही असंच मा खळ्यामध्ये आमच्या बसलो होतो, तर अत्तर्व बोलला की कुठेतरी फिरायला जाऊया, मजा टाइमपास करायला कुठेतरी जाऊया. तर आम्ही निघालो आताच आमच्या गावच्या धरणावरती म्हणजे डॅमवरती. तर तुम्हाला पुढे दाखवतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. चला आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर तुम्ही बघू शकता सगळीकडे असं हिरवंगार वातावरण झालं आहे. सकाळ पाऊस होता, पण आता जरा पावसाची कमी झाला पाऊस जरा आता, म्हणून आम्ही जरा फिरायला निघालो. हे आमच्या वाडीतलं शंकराचं मंदिर आहे, खूप छान असं मंदिर आहे. त्याच्या साईड आणि तुम्हाला दाखवू इच्छितो, हे आमचा वाडीचा पर्याय आहे, आमचा मेन स्पॉट आहे या मासे पकडण्याचा. चढणीचे मासे पकडतो ना, तर मेन स्पॉट आहे इथे. इथे चढणीचे मासे आम्ही पकडतो. खूप पाणी आता इथे बघू शकता. आता पावसाने काय अवस्था केली आहे रस्त्याची, लय चिखल असा रस्ता झालाय. आता तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे हे वेरवलीचा धबधबा आहे. हे वरती धरण आहे आणि त्याच्या खाली हा धबधबा होतोय. हे बघा, असं वरती धरण आहे आणि त्याच्या खाली खूप पाणी आता सोडलंय. पावसामुळे धरण भरलं आहे पाण्याने, त्यामुळे आता पाणी सोडलेलं आहे. तर बघू शकता आम्ही आता इथे वरती चाललोय. आता तुझे पाय दुखायला लागले वरती चढून चढून, आता हळूहळू चालतोय. अजून खूप वरती जायचं आम्हाला चढून, खूप दम लागतो चढायला म्हणजे वरती. वातावरण बघू शकता तुम्ही, असलं हिरवंगार झालेलं आहे. आता मी एकच पाऊल फक्त मागं आहे अजून मी, आणि आत्तूला बघू शकता तुम्ही अजून कुठं आहे, केवढा बारका दिसतोय बघा. अजून लय खाली आहे तू, अजून दमलाय तो आता चालून चालून. किती वरती आलेलो आम्ही बघा. अजून आपल्यामध्ये दोन मेंबर वाढत आहे. दोघांना फोन लावला होता मी, दोघं गायब होते आणि आत्ता ते वरती येत आहेत. ते केवढे दिसतात बाबा बारके, आमच्या मागणं आलेत. शुभम आणि अचित आहे, ते येतात वरती. शेवटी आम्ही वरती आलोच आहे. आणि तुम्ही धरण बघू शकता. आता धरणातलं पाणी जरा कमी झालं आहे, कारण धरण आटवलेलं आता. आता पाऊस होईल त्या पाण्याने धरणाला साठ साठेल.
हे आमचं वेरवली गाव वगैरे सगळं वेरवली गाव आहे खाली, इकडे वेरवली गाव. आणि ह्या डोंगराच्या पलीकडे वाडगाव आणि ह्या साईडला खेरवशे गाव आहे. ह्या डोंगराच्या पलीकडे खेरवशे गाव. आणि तुम्ही इकडे बघू शकता, इकडे आमची मस्ती चालू आहे बघा. बघूया काय करतात बघा. चेहरा लोलवून टाकला नाही. चेहरा बघा त्याचा, चेहरा बघा. चला मंडळी, आता आम्ही जातो घरी. आता पुन्हा एकदा आपण अशाच एका व्हिडिओमध्ये भेटू. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला टाटा, बाय बाय.